गुड मॉर्निंग मित्रांनो, जय हिंद करिअर अकॅडमी मध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपला पीवायक्यू डिस्कशनचा चौथा दिवस आहे मित्रांनो. चला तर आपण पहिला प्रश्न पाहू. बी एन एस एस चा फुल फॉर्म काय आहे? बघा मित्रांनो, त्याचं उत्तर काय आहे रे? भारतीय नागरिक भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. गेल्या वर्षी झालेल्या प्रश्नपत्रिकेत प्रत्येक पेपरला हा प्रश्न आहे. नवीन कायद्यांवरती प्रत्येक पेपरला प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. मध्य प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक यापैकी कोणत्या राज्यात विधान परिषद नाही? बघा मित्रांनो, याचं उत्तर काय आहे रे? मध्य प्रदेश. मित्रांनो, विधान परिषद देशात किती राज्यात आहे रे एकूण? देशात देशात एकूण सहा राज्यात आहे. किती रे? सहा राज्यात. मग ती राज्य कोणती कोणती आहेत आपण ट्रिकच्या माध्यमातून बघू. ट्रिकच्या माध्यमातून ती राज्य बघू. बघा मित्रांनो, महत्वाचे आहेत. आता याच्यावर प्रश्न विचारलाय तुम्हाला, पुढं इथंच नाव बदलून अजून प्रश्न विचारू शकते. बघा, टी वर नाही रे मित्रांनो, तेलंगणा. तेलंगणा टी वरनं. मित्रांनो, यू वर नाही रे, उत्तर प्रदेश, युपी. बघा, एम वर नाही कुठलं रे आपलं? आ महाराष्ट्र. बी वर आहे बिहार, बिहार. बी वर आहे बिहार. आणि ए वरनं कोणता आहे रे? ए वरनं आहे मित्रांनो आंध्र प्रदेश. आणि के वरनं आहे मित्रांनो कुठलं रे? कर्नाटक, कर्नाटक. बघा मित्रांनो, या सहा राज्यात सध्या विधान परिषद अस्तित्वात आहे. या रिलेटेड अजून तुम्हाला पुढे जाऊन प्रश्न विचारू शकते. सहाचे सहा राज्य तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताने मूलभूत कर्तव्यांची संकल्पना डॅश डॅशच्या संविधानातून घेतली आहे. कोणाच्या संविधानातून घेतली आहे रे? यू एस एस आर. म्हणजेच आत्ताचं कोणतं रे? आत्ताचं कोणतं कोणतं रे मित्रांनो? रशिया. आत्ताचं कोणतं? रशिया. रशियाच्या घटनेतून आपण कोणती रे मूलभूत कर्तव्यांची संकल्पना घेतली आहे. मग आता याच्या पुढे जाऊन प्रश्न विचारू शकते तुम्हाला, मूलभूत हक्कांची संकल्पना कोणत्या देशातून घेतली? तर त्याचं उत्तर आहे अमेरिकेची घटना. त्याच्या पुढे जाऊन विचारू शकते मार्गदर्शक तत्वांची संकल्पना कुठून घेतली? तर ती घेतली आपण आयर्लंडच्या घटनेवरून. या तीन फॅक्ट्स ध्यानात ठेवा मित्रांनो. चला पुढचा प्रश्न, नवीन कायदे B N S, B N S S, B S A हे कोणत्या तारखेपासून अंमलात आले? आता आपला चौथा दिवस आहे, जवळपास हा दहावा अकरावा प्रश्न आहे या नवीन कायद्यानुसार. विचार करा कोणत्या टॉपिकवर कसे प्रश्न विचारतात. आ तो टॉपिक, त्याचा उपघटक आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. पीवायक्यूचा हाच फायदा आहे, एवढं ध्यानात घ्या. तर उत्तर काय रे? एक जुलै दोन हजार चोवीस. बघा पुढचा प्रश्न, संसदेचे वरिष्ठ सभागृह अप्पर हाऊस कोणते आहे? कोणते आहे रे वरिष्ठ सभागृह? राज्यसभा, बरोबर आहे. आता राज्यसभेच्या बाबतीत अजून इतर माहिती बघायची म्हणलं तर काय रे मित्रांनो, बघा राज्यसभ राज्यसभेशी संबंधित कलम कोणता आहे रे? कलम आर्टिकल किती आहे रे? ऐंशी. बघा राज्यसभेच्या मॅक्झिमम सदस्यांचे, राज्यसभेत किती सदस्य असतात रे? मॅक्झिमम दोनशे पन्नास, बरोबर आहे. राज्यसभेचे सदस्य होण्याचे वयाची अट किती आहे रे? तीस आहे. राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात किंवा अध्यक्ष कोण असतात रे? उपराष्ट्रपती, बरोबर आहे. राष्ट्रपतीद्वारे राज्यसभेवर किती जणांचं नामनिर्देशन केलं जातं रे? एकूण बारा सदस्यांचं, बारा सदस्यांचं, बरोबर आहे. अजून राज्यसभेच्या बाबतीत म्हणलं तर ज्यावेळेस आर्टिकल तीनशे बारा अंतर्गत किती रे? आर्टिकल तीनशे बारा अंतर्गत अखिल भारतीय सेवांची निर्मिती केली जाते त्यावेळेस राज्यसभा हा प्रस्ताव संसदेकडे पाठवते. राज्यसभेच्या प्रस्तावाशिवाय ती गोष्ट शक्य होत नाही. अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याची जबाबदारी कोण घेतं? तर राज्यसभा. चला पुढचा प्रश्न पाहू मित्रांनो. आता राज्यपाल यांना पदाची व गोपनीयतेची शपथ डॅश डॅश हे देतात, बरोबर आहे. कोण देतात रे? मुख्य न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे राज्यपालाला गोपनीयतेची शपथ देतात, बरोबर आहे. आता मग राष्ट्रपतींना गोपनीयतेची शपथ कोण देतं? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, बरोबर आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. आता बघा पुढचा प्रश्न, विधिमंडळाचा सदस्य नसतानाही देखील मंत्रीपद मिळाल्यास ते जास्तीत जास्त किती काळापर्यंत वैध राहते? बरोबर आहे, किती काळापर्यंत रे? उत्तर काय यायचं मित्रांनो? सहा महिन्यापर्यंत, बरोबर आहे. समजा आता महाराष्ट्रात विधानमंडळ आहे, त्याची दोन गृह आहेत, एक विधानसभा आणि विधान परिषद. समजा आपल्याला एखाद्याला आता मंत्री करायचा आहे, समजा आता कुणालाच मंत्री करायचा आहे, तर कुणाला आपल्याला मंत्री, कुणाल कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसताना सुद्धा त्याला मंत्री करता येतं. तो किती काळ मंत्रिपदावर राहू शकतो तसा? सहा महिने. पण सहा महिन्याच्या आत त्याला कोणत्या तरी एका सभागृहाचं सदस्यत्व घेणं कंपल्सरी आहे, एवढं ध्यानात घ्या. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झालते ते अशाच पद्धतीने झालते, बरोबर आहे. परत ते विधान परिषदेवर गेले.
चला पुढचा प्रश्न बघा. भारतीय संसदेच्या नव्या इमारतीत लोकसभा कक्षामध्ये किती आसन क्षमता आहे? मॅक्झिमम किती सदस्य असणार आहेत आसन क्षमते त्यांच्या? आठशे अठ्ठ्याऐंशी. ध्यानात ठेवा. म्हणजे आता लोकसभेतल्या खासदारांची संख्या ज्यावेळेस काय होईल, ज्यावेळेस नवीन जनगणना होईल त्यावेळेस बदलणार आहे. बघा पुढचा प्रश्न. शेती कायदा व सुव्यवस्था, चलन व्यवस्था, तुरुंग प्रशासन यापैकी कोणता विषय भारतीय संविधानातील राज्य सूचीमध्ये येत नाही? कालच सांगितलं होतं आपण, बघितलं होतं. बघा अजून प्रश्न आलाय त्याच्यावरती, आलाय का बघा. आता उत्तर काय रे मित्रांनो? चलन व्यवस्था. काय आहे रे? चलन व्यवस्था. आता मला सांगा, चलन व्यवस्था राज्याच्या दृष्टीने महत्वाची आहे का केंद्राच्या दृष्टीने महत्वाची आहे रे? हा, केंद्राच्या दृष्टीने महत्वाचे आहे, बरोबर आहे. मग चलन व्यवस्था हा विषय कोणत्या सूचीत असायला पाहिजे? केंद्र सूचीत असायला पाहिजे, बरोबर आहे, बरोबर आहे. मग बाकीचे विषय बघा, शेती, कायदा व सुव्यवस्था आणि तुरुंग प्रशासन हे विषय आहेत कशात रे? कशात आहेत? कशात? राज्य सूचीत. आणि महत्वाचा एक विषय अजून शिक्षण. शिक्षण हा विषय कशात आहे रे मित्रांनो? समवर्ती सूचीत आहे, समवर्ती सूचीत आहे. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनं काय केलं? राज्य सूचीतील शिक्षण हा विषय कशात टाकला रे? समवर्ती सूचीत टाकला, बरोबर आहे. चला पुढं, पुढचा प्रश्न बघा. भारतीय राज्य घटनेच्या कुठल्या अनुच्छेदानुसार भारतीय नागरिकांना मतदानाचा अधिकार प्राप्त होतो? आता कालच्या पासून जवळपास निवडणूक आयोगावर आणि बघा ह्याच्यावरती जवळपास तीन ते चार प्रश्न बघतो आपण. चौथं लेक्चर चालू आहे, है ना? प्रत्येक लेक्चर मध्ये प्रश्न आहे का नाही? प्रत्येक पीवायक्यू पीवायक्यू आहे, प्रत्येक लेक्चर मध्ये ह्याच्या रिलेटेड पीवायक्यू आहे. पीवायक्यूचा उपयोग ह्यासाठीच आहे मित्रांनो की तुमचं जास्तीत जास्त एकतर जीके म्हणल्यावर अंगावर काटा आहे तुमच्या, बरोबर आहे. किती वाचायचं, जगाचं विचारते ती, इकडं भारताचं विचारते ती, कुठं काय पण विचारते ती, कुठं संगीत विचारते ती, कुठं नृत्य विचारते ती, विचारतात ना. हा, पण एक ध्यानात ठेवा, एक व्यवस्थित जर त्याचा आपण सिलेबस बघितला आणि जर अभ्यास जर व्यवस्थित केला तर जीके काही अवघड नाही मित्रांनो. जीके तुम्ही पंचवीस पैकी पंचवीस सहज मार्क घेऊ शकता, सहज घेऊ शकता, एवढं ध्यानात घ्या. फक्त व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे, टॉपिक वाईज, सिलेबस वाईज. हा बरोबर आहे. जगावर आता प्रश्न विचारते ते, किती विचारते ते, एक दोन प्रश्न विचारते ते, सगळं जगाचा अभ्यास करत बसते, काय उपयोग आहे का त्याचा? हा, तू बघ पीवायक्यू काढून बघ कुठल्या टॉपिकवर प्रश्न विचारलाय, त्याच्या रिलेटेड तू जाऊन चार पाच टॉपिक कर ना. हा, अवांतर उग फापट पसारा वाचत बसू नको. बघ बघा तीनशे सव्वीस नुसार उत्तर काय रे मित्रांनो? आर्टिकल तीनशे सव्वीस, बरोबर आहे. आता बघा निवडणूक आयोगाची रचना कलम कोणत्या कलमात आहे रे? निवडणूक आयोगाची रचना कलम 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 किती रे मित्रांनो? तीनशे चोवीस मध्ये काय सांगितलंय? निवडणूक आयोगाची रचना, बरोबर आहे, बरोबर आहे. मग मुख्य निवडणूक आयुक्ताची नियुक्ती कोण करतं? कोण करतं रे? राष्ट्रपती करतात. चला पुढचा प्रश्न पाहू. केरळ, महाराष्ट्र, बिहार, उत्तर प्रदेश यापैकी कुठल्या राज्यात विधान परिषद अस्तित्वात नाही? बघा आता इथे एक प्रश्न विचारलाय मित्रांनो, इथे एक प्रश्न विचारलाय. आज तुम्हाला मॅक्झिमम प्रश्न ह्या टॉपिक वरती विचारणार, स्कोप आहे विचारायला. हा, तुमचा कोण जिल्ह्याचा सीपी वगैरे आहे तो ह्या रिलेटेडच प्रश्न काढणार आहे. तो काय मॅक्झिमम ते लोक चालवत नाही, त्याला एवढा वेळ पण नसतो, त्यांना एवढा वेळ पण नसतो. बघा केरळ, महाराष्ट्र, बिहार, उत्तर प्रदेश यापैकी कुठल्या राज्यात विधान परिषद अस्तित्वात नाही? मित्रांनो उत्तर आहे केरळ, बरोबर आहे. उत्तर काय आहे रे? केरळ. मग आपण मगाशी बघितलंय, मगाशी याच्या अगोदरच बघितलंय, सहा राज्यात काय रे विधान परिषद आहे. तुंबक ध्यानात ठेवायचं, ट्रिक तुंबक. हा, चला पुढचा प्रश्न बघा. बलात्कार पीडित महिलांच्या आर्थिक मदतीसाठी कोणती योजना कार्यान्वित केली आहे? आता हा करंट रिलेटेड प्रश्न आहे, बरोबर आहे मित्रांनो. जेवढ्या काय महत्वाच्या योजना असतात बालकांसाठी, महिलांसाठी करंट रिलेटेड, त्या करणं आपलं काम आहे. अजून आता पुढे आपण ते चालू करणार आहे, करंट पण चालू करणार आहे हळूहळू, थोडं थोडं थोडं, पाच मिनिटाचं दहा मिनिटाचं शॉर्ट असं मी आता करंट पण चालू करणार आहे. पुढचा प्रश्न बघा. अनुच्छेद एकवीस, अनुच्छेद पस्तीस, अनुच्छेद पंधरा आणि अनुच्छेद चाळीस यापैकी भारतीय संविधानातील कोणते अनुच्छेद मूलभूत हक्क नाही? बघा तुम्हाला बेसिक माहित पाहिजे रे. बेसिक काय माहित पाहिजे मित्रांनो? बेसिक माहित पाहिजे मूलभूत हक्क, मूलभूत हक्क, मूलभूत हक्क कोणत्या कलमापासून कोणत्या कलमापर्यंत आहेत, एवढं जर कळलं असतं तर तुम्हाला हा प्रश्न सुटला असता. सांगा मला मूलभूत हक्क कलम किती ते येते? कलम कलम आर्टिकल बारा ते आर्टिकल किती रे? पस्तीस. पण त्यातलाच मूलभूत हक्काचा समावेश कोणत्या कलमात आहे रे? कलम चौदा ते कलम बत्तीस पर्यंत आहे, बरोबर आहे. भाग तीन मध्ये भाग तीन कलम बारा ते कलम पस्तीस पर्यंत आहे, पण त्यात ऍक्च्युअली मूलभूत हक्क ऍक्च्युअली मूलभूत हक्क कलम चौदा ते कलम बत्तीस पर्यंत आहेत. मग मला सांगा आता अनुच्छेद चाळीस काय आहे? अनुच्छेद चाळीस काय आहे रे? काय अनुच्छेद चाळीस काय आहे? अनुच्छेद चाळीस आहे मित्रांनो काय रे? ग्रामपंचायतींचे ग्रामपंचायतींचे संघटन. काय रे? ग्रामपंचायतींचे संघटन. अनुच्छेद चाळीस हे कशात येते रे? कशात येते? राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वात येते. बघा व्यवस्थित लक्षात ठेवा, अनुच्छेद चाळीस खूप महत्वाचा आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करतं? उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करतं मित्रांनो? राष्ट्रपती करतात. कोण करतं? राष्ट्रपती. आता याच्या पुढे जाऊन तुम्हाला प्रश्न विचारू शकते. बघा कोणता प्रश्न विचारू शकते, एक दोन फॅक्ट्स महत्वाचे आहेत. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण ठरवतं? कोण ठरवतं? कोण ठरवतं? सर्वोच्च न्यायालयातील सर्वोच्च न्यायालयातील सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या न्यायाधीशांची संख्या संख्या कोण ठरवतं रे? उत्तर आहे मित्रांनो याचं कोण रे? कोण? संसद. बरोबर आहे. आणि आता दुसरा एक प्रश्न फ्रेम होऊ शकतो, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण ठरवतं? उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण ठरवतं? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो, प्रश्न येऊ शकतो पुढं बघा, त्याचं उत्तर आहे कोण रे? राष्ट्रपती. बरोबर आहे, राष्ट्रपती. ध्यानात ठेवा, ध्यानात ठेवा, इथं आपण फसू शकतो. बरोबर आहे, फसू शकतो. हा, ध्यानात ठेवा, दोन्ही पण गोष्टी ध्यानात ठेवा. चला पुढचा प्रश्न पाहू आता. नीती आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली? बघा रे मित्रांनो, नीती आयोगाची स्थापना झाली, उत्तर आहे तिचं दोन हजार पंधरा. बरोबर आहे. नीती आयोगाची स्थापना कधी झाली रे मित्रांनो? दोन हजार पंधराला झाली. बघा पुढचा प्रश्न, राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये सर्वोच्च न्यायालयामध्ये बंदी प्रात्यक्षिकरणाचा रीट दाखल करता येतो? कोणत्या रे कलम? कलम बत्तीस. मग आता पुढे जाऊन तुम्हाला प्रश्न विचारला जातो, कुठला विचारला जाऊ शकतो? तर कलम बत्तीस ला घटनेचा आत्मा असं कोणी म्हटलं? आर्टिकल बत्तीस ला घटनेचा आत्मा कोणी म्हटलं? आपल्या घटनेचे शिल्पकार कोण रे? Doctor doctor Babasaheb Babasaheb Ambedkar, a great personality. हा, आंबेडकरांचं जीवन चरित्र वाचायची संधी भेटली तर अवश्य वाचा बरं का. पुढे बघा मित्रांनो, कलम बत्तीस घटनेचा आत्मा कोण म्हणलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि अजून घटनेचा आत्मा कोणत्या कलमाला म्हणतात तर आर्टिकल बत्तीस. दोन तीन प्रश्न तयार होऊ शकतात. चला पुढचा प्रश्न पाहू. घटक राज्यांचे विभाजन करण्याचा अधिकार कोणाला आहे? घटक राज्यांचे विभाजन करण्याचा अधिकार कोणाला आहे रे? संसदेला आहे मित्रांनो. सांगा कोणत्या कलमान्वये? कलम किती रे? आर्टिकल तीन नुसार. आर्टिकल तीन नुसार घटक राज्यांच्या नावात घटक राज्यांच्या सीमेत बदल करण्याचा अधिकार संसदेला आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. पक्षांतर बंदीशी संबंधित राज्यघटनेतील परिशिष्टे कोणती? कोणता आहे रे परिशिष्ट पक्षांतर बंदीशी संबंधित? परिशिष्ट दहा. मग एकूण परिशिष्ट घटनेत किती, किती आहेत रे? बारा आहेत. मग मला सांगा आता परिशिष्टावर तर जवळपास हा चौथा प्रश्न आहे. मग बारा परिशिष्ट पाठ करणं, बारा परिशिष्ट डोक्यात असणं हे कोणाचं काम आहे? माझं आहे का? नाही नाही माझं आहे का? कुणाचं काम आहे? तुमचं काम आहे. आहेत का डोक्यात बारा परिशिष्ट? आहेत ना? शिकवलेत ना? आहेत ना? हा, बरोबर आहे. मग सांगा परिशिष्ट एक काय रे? परिशिष्ट एक काय रे? संघराज्याची नावे आणि त्यांचे क्षेत्र, राज्यांची नावे, त्यांचे क्षेत्र आणि केंद्रशासित प्रदेशांची नावे आणि त्यांचे क्षेत्र. हे कलम एक, सॉरी परिशिष्ट एक मध्ये. परिशिष्ट दोन मध्ये काय रे? काय रे? वेतन. परिशिष्ट तीन मध्ये काय रे? तीन मध्ये काय रे? शपथ. बरोबर आहे. परिशिष्ट चार मध्ये काय रे? राज्यसभेतील जागांचे राज्यनिहाय विभाजन, परिशिष्ट चार मध्ये. परिशिष्ट पाच मध्ये काय रे? काय रे? आसाम, मेघालय, मिझोरम आणि त्रिपुरा या राज्यातील ही सोडून, ही राज्य सोडून इतर राज्यातील आदिवासी आदिवासी आणि अनुसूचित जमाती क्षेत्रांचं प्रशासन हे अनुसूची पाच मध्ये. अनुसूची सहा मध्ये काय आहे रे? अनुसूची सहा मध्ये आहे आसाम, मिझोरम, मेघालय आणि त्रिपुरा या राज्यातील अनुसूचित क्षेत्रातील क्षेत्रातील लोकांचे प्रशासन. हे काय रे? हे ध्यानात ठेवा. A T M without money, without money, money म्हणजे मणिपूर, हा मनी म्हणल्यावर मणिपूर ध्यानात ठेवायचं. हे राज्य सोडून पाच मध्ये आणि एटीएम विदाउट मनी ही राज्याची चार राज्य आहेत ती, ती सहा मध्ये येतात. म्हणजे कुठली राज्य आहेत रे? आसाम, त्रिपुरा, मेघालय, मेघालय आणि मिझोरम. बरोबर आहे, मिझोरम. ध्यानात ठेवा मित्रांनो. आता सांगा पुढे परिशिष्ट सात मध्ये काय सांगितले? काय रे सात मध्ये? सात मध्ये सूच्या आहेत. परिशिष्ट आठ मध्ये भाषा आहेत. परिशिष्ट नऊ मध्ये जमीन सुधारणेशी अजून तत्सम कायदे आहेत. हा, तमिळनाडूचं आरक्षण ते ते परिशिष्ट नऊ मध्ये आहे. परिशिष्ट दहा मध्ये काय सांगितले रे? पक्षांतर बंदी. परिशिष्ट अकरा मध्ये काय सांगितलंय? पंचायती. त्यात किती विषय आहेत रे? एकोणतीस विषय आहेत. आणि परिशिष्ट बारा मध्ये काय सांगितलंय? काय सांगितलंय? महानगरपालिका. त्यात किती विषय आहेत रे त्यांचे? अठरा विषय आहेत. हे ध्यानात घ्या, पाठ ठेवा, डोक्यात राहू द्या. कळलं? चला पुढचा प्रश्न पाहू. दखलपात्र गुन्ह्यात आरोपीस अटक केल्यानंतर प्रवासाचा काळ वगळून किती वेळाच्या आत आरोपीला न्यायालयासमोर सक्षम हजर करणे आवश्यक असते? किती वेळात रे? चोवीस तासात. कळलं? ध्यानात राहू द्या. कधी कुठं काय समस्या आली पाहुण्या रावळ्यात कुणाला तर ध्यानात ठेवा, त्याला चोवीस तासाच्या आत कुठं कुठं बघा न्यायालयासमोर सक्षम समक्ष हजर करायचं आहे. तुम्ही तिथं जर पोलीस ऐकत नसला तर त्याला सांगायचं बाबा असा असा हेबियस कॉर्पस ध्यानात घ्या. जय भीम पिक्चर बघितलाय ना? हेबियस कॉर्पस वर सगळा पिक्चर आहे जय भीम. हा, चांगला पिक्चर आहे, मस्त आहे बघा. बघा पुढचा प्रश्न, मार्गदर्शक तत्वे हे कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत करण्यात आले? चला पहिल्यांदाच बघितलं होतं आपण, बघितलं होतं ना आयर्लंडच्या घटनेवरून. उत्तर काय त्याचं? आयर्लंडच्या घटनेवरून. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण? बघा भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण रे? कोण? सुकुमार सेन. मग मला सांगा निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली रे? आ कधी झाली? आ पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पहिले निवडणूक आयुक्त होते सुकुमार सेन. मग आता करंटच्या रिलेटेड तुम्हाला विचारू शकते. आता आहेत ज्ञानेश कुमार, उद्या पेपर तर बदलू होऊ शकते, नाहीतरी आयाशी राहू शकते. हा बरोबर, ध्यानात ठेवा. बघा पुढचा प्रश्न, मार्गदर्शक हे झाला हे झाला. बघा पुढचा प्रश्न, भारतीय घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतात? कलम एकशे एक्केचाळीस. काय रे? सर्वोच्च न्यायालयाचे सर्व निर्णय अधीनस्थ न्यायालयावर काय असतात? बंधनकारक असतात. मग अजून पुढे जाऊन प्रश्न विचारू शकते तुम्हाला, article one four three, one four three बघितलं का? वन फोर थ्री काय रे? हा वन फोर थ्री हसतंय बघ ते. बघा आर्टिकल एकशे त्रेचाळीस तर काय रे, राष्ट्रपतींचा राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाकडे सल्ला मागण्याचा अधिकार आहे. आर्टिकल एकशे त्रेचाळीस मध्ये राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाकडे सल्ला मागण्याचा अधिकार आहे. ध्यानात ठेवा. एकशे एक्केचाळीस प्रश्न विचारलाय म्हणल्यावर एकशे त्रेचाळीस वर विचारायला वेळ लागणार नाही, पुढे येणारच आहे प्रश्न त्याच्यावर तुम्हाला, एवढं ध्यानात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार नागरिकांची मूलभूत कर्तव्ये विहित केलेली आहेत? कलम एकावन्न अ. किती मूलभूत कर्तव्य आहेत रे कलम एकावन्न अ मध्ये? किती आहेत रे टोटल? टोटल आहेत किती? अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. मूलभूत कर्तव्यांचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीनुसार केला? तर बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार केला. किती? बेचाळीसावी घटना दुरुस्ती. बेचाळीसाव्या घटना दुरुस्ती कधी झालती रे? एकोणीसशे शहात्तर ला झालती. आणि अजून एक महत्वाचे बघा, समिती होती एक, मूलभूत कर्तव्यांच्या बाबतीत एक समिती होती. कोणती समिती होती माहिती आहे का रे? एकोणीसशे शहात्तर ला स्थापन केलेली समिती कोणती होती रे? हा बघा, सरदार सरदार स्वर्णसिंह समिती, स्वर्ण सिंह समिती, स्वर्ण सिंह समिती, बरोबर आहे. प्रश्न पुढे तुम्हाला प्रश्न ह्याच्यावरती देत. बेचाळीसवी घटना दुरुस्ती किती मार्गदर्शक तत्वे मूलभूत कर्तव्य आहेत? अकरा आहेत. मग अकरावं कोणत्या घटना दुरुस्तीने टाकलं? आ किती? ए येड्यानो बघा कितव्या घटना दुरुस्तीने टाकलं रे? ब्याऐंशीव्या घटना दुरुस्तीने टाकलेला आहे, बरोबर का? ब्याऐंशीव्या घटना दुरुस्तीने टाकलेला आहे. चला पुढचा प्रश्न बघ. येणार आहे प्रश्न याच्यावर, फिक्स प्रश्न आहे तुम्हाला उद्या. उद्या तुम्हाला ह्याच्यावरती पेपरला तुमच्या प्रश्न येणार आहेत, एवढं ध्यानात घ्या. चला पुढचा प्रश्न. फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर या संहितेची जागा कोणत्या नवीन संहिता किंवा अधिनियमाने घेतली? बघा किती प्रश्न विचारले तर नवीन कायद्यांवर, हा किती प्रश्न विचारले, ते कायदे व्यवस्थित करायचं काम तुमचं आहे. बघा उत्तर काय रे? भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राष्ट्राशी झालेल्या करारानुसार त्या राष्ट्राचे परराष्ट्र धोरण व संरक्षणाबाबतचे धोरण यामध्ये भारताची भूमिका सल्लागार राष्ट्राची आहे? करंट रिलेटेड प्रश्न आहे. असे फक्त बघा कोणत्या एरियावर करंटचे प्रश्न विचारतात. आता हा जागतिक लेवलला प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे जागतिक लेवलच्या काही चालू घडामोडी करणं तुमचं काम आहे, बरोबर आहे? ते आम्ही करून घेणार आहे तुमच्याकडून, काही टेन्शन घेऊ नका. भूतान आहे उत्तर त्याचा. बघा पुढचा प्रश्न, पहिल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? कोण होते रे? उत्तर आहे न्यायमूर्ती एस फजल अली. मग आता मला सांगा, कधी स्थापना झाली राज्य पुनर्रचना आयोगाची? राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना कधी झाली? राज्य पुनर्रचना आयोग स्थापना झाली कधी रे? एकोणीसशे त्रेपन्न ला. बरोबर आहे, एकोणीसशे त्रेपन्न ला. किती सदस्य होते? सदस्य होते तीन सदस्य होते. पुढे ह्याच्यावरच प्रश्न विचारणार आहे तुम्हाला. सदस्य होते तीन. कोण होते रे? एक फजल अली होते इथले, परत पन्नीकर एक होते आणि कुंजरू एक होते. पन्नीकर आणि कुंजरू, बरोबर आहे, ध्यानात राहू दे, लिहून घ्या, पन्नीकर आणि कुंजरू. हा, आणि ह्याच राज्य पुनर्रचना आयोगाच्या आयोगानंच काय केलं तर पुढं राज्य पुनर्रचना आयोग काय केलं? राज्य पुनर्रचना कायदा केला, बरोबर आहे. बघा शेवटचा प्रश्न, राज्यसभेत किती सदस्यांची राष्ट्रपती नेमणूक करतात? मगाशी बघितलं होतं आपण, किती जणांची करतात रे? बारा जणांची करतात, बरोबर आहे, बारा जणांची करतात. मग मला सांगा, ही पद्धत कोणत्या घटनेवरून घेतली रे आपण? कोणत्या देशाच्या घटनेवरून बारा जणांच्या नामनिर्देश नामनिर्देशनाची पद्धत घेतली रे? कोणत्या घटनेनुसार, कोणाच्या, कुठल्या देशाच्या? आयर्लंडच्या, आयर्लंडच्या, बरोबर आहे, आयर्लंड, बरोबर आहे. मग आता सांगा मला, राष्ट्रपती बारा जणांचे नामनिर्देशन करतात, त्या कोणत्या क्षेत्रातल्या बारा व्यक्तींची, कोणत्या क्षेत्रातल्या बारा व्यक्तींचे नामनिर्देशन करतात रे? बघा, साहित्य, साहित्य, विज्ञान, साहित्य, विज्ञान, कला, कला आणि सामाजिक सेवा. पुढे जाऊन तुम्हाला ह्याच्यावरती प्रश्न विचारू शकते, सामाजिक सेवा. ह्या चार क्षेत्रातल्या व्यक्तींचे, चार चार क्षेत्रातल्या बारा व्यक्तींचे नामनिर्देशन काय करतात? राज्यसभेवर करतात. ओके, ध्यानात घ्या मित्रांनो, हा उपक्रम आपला खूप चांगला चालू आहे, तुमचाही चांगला प्रतिसाद आहे आणि युट्यूबवरही मला चांगला प्रतिसाद मिळतोय. रिव्हिजन फास्ट होते, चांगलं होतंय आणि एक्झाम ओरिएंटेड होते. आणि तुम्ही मी इकडे शिकवतोय तोपर्यंत हे चार पाच वेळेस पेज वाचून घ्या, पटा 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 पटा, आणि ध्यानात ठेवायचा प्रयत्न करा. ओके, धन्यवाद.